मित्रांनो, हे माझ्या पाठीचे खड्डे दिसतात आहेत. हे खड्डे आरे कॉलनीतून जो रस्ता जातो प्रत्येक घराघरामध्ये, इथे जी लोकं राहतात त्यांच्या घरापर्यंत हा रस्ता जातो, त्या रस्त्याची ही अवस्था आहे. गेली कित्येक वर्ष मी हा रस्ता बघतोय, पूर्ण या रस्त्याची दुर्दशा झाली. खड्डेच खड्डे. इथे कधी कोणाला हॉस्पिटलमध्ये न्यायचं असेल तर त्या त्याला ह्या खड्ड्यातून हॉस्पिटलमध्ये नेलं जातं आणि तो कोणत्या अवस्थेमध्ये एखादी गरोदर बाई असेल तिला पण या खड्ड्यामधून कसं नेलं जातं ते त्यांनाच माहिती आहे. इथे अपघातही होतात. हा रस्ता मित्रांनो आत्ता बनेल, मी तुम्हाला सांगतोय, हा रस्ता आहे ना आत्ता बनेल. फक्त या भारताचे पंतप्रधान समजा उद्या ह्या इथे ह्या लोकांना भेटायला येत असतील, एका रात्रीत हा रस्ता बनेल, मी लिहून देतो, एकाच रात्रीत. कुठचीही गोष्ट मध्ये येणार नाही, तेव्हा कुठचाही कुठचंही बंधन नसेल, तेव्हा कुठचाही कायदा नसेल, कायदा वगैरे येणार नाही. हा रस्ता एका रात्रीत बनलेला असेल. थोडंसं वाईट वाटतं, इथली लोकं इकडच्या पुढाऱ्याला उन्हात उभं राहून मतदान करतात, पण गेली कित्येक वर्ष या खड्ड्यापासून इथल्या लोकांना त्रास सहन करावा लागतो आहे, जीव धोक्यात घ्या घालावा लागतो आहे. रात्रीच्या वेळी येताना इथून ही लोकं प्रवास करत असतात, अंधारातून या खड्ड्यातून लोकांना ये जा करावं लागतं आणि या खड्ड्यामध्ये अनेक लोकांचे जे आहेत अपघात होत असतात. त्याच्यामुळे शाळेत इथे शाळेत जाणारी मुलं आहेत, कामाला जाणारी लोकं आहेत, अनेक जणांना या खड्ड्यातून त्रास सहन करावा लागतोय. माझी विनंती आहे शासनाला की जेव्हा आपण कुठेही जाता तेव्हा तिकडे जर खड्ड्यामय रस्ते असतील तर ते त्वरित दुरुस्त केले जातात, पण हे सामान्य माणसाच्या घरात जाणारा हा रस्ता मात्र दुरुस्त होत नाही, हेच दुर्दैव आहे. कॅमेरामन सेल्फीसोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.